हे कोण घालणार? हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. ओ घेते, घ्या घाला. आज पप्पांनी नवीन ड्रेस घातलाय, त्यामुळे जर पप्पांना हे करायला लागल्यात. <laughs> त्यांना म्हटलं बेड खाली माझी चावी पडली तेवढी काढा, तर नाही म्हणायला लागले. तर आता आम्ही चाललोय बाहेर, काही कामं आहेत, मला फोन कवर घ्यायचा आहे. पप्पांकडे थांबायचं आज दिवसभर. फोन कवर घ्यायचं आहे, त्यानंतर बरीचशी कामं आहेत, पासपोर्टचं काम करायचं आहे, त्यासाठी चाललोय. तर स्टे ट्यून. आता मी आलो पासपोर्टचं काम करण्यासाठी. बँकमधलं झालं, आता पासपोर्टचे फॉर्म भरून दिले, आता त्यांनी अप्लाय करतायत. आणि हिला झोप आल्या.
तर पासपोर्टचं काम झालं आज, म्हणजे ॲप्लिकेशन तर केलेलं आहे.
थांबा, झोपूया.
आता एक तारखेला बोलवलं त्यांनी ना, एक तारखेची डेट दिली.
हम्म.
कोल्हापूरची आधी असं वाटलं की पुण्याची, म्हणजे इथे जवळपास जर सांगली कोल्हापूरमध्ये लवकर डेट नाही भेटली तर मग पुण्याचं घ्यायचं ठरवलेलं, पण लकीली एक तारखेला भेटली आणि तसंही काही अर्जंटही नव्हतं आमचं. सो पुण्या पुण्याचं कॅन्सल करून मग कोल्हापूरलाच घेतली पासपोर्ट. कशासाठी इंटरव्ह्यू असतो का?
हम्म.
काय विचार काय विचारतात त्यात त्यांनी?
व्हेरिफिकेशन. व्यक्ती तीच आहे का चेक करता.
ओके, तर व्हेरिफिकेशनसाठी वगैरे बोलवले, म्हणजे बोलवतात. राजनंदिनीचा पण काढायला टाकला आहे, माझा पण काढायला टाकला आहे. तीन हजार रुपये खर्च आला. <laughs> दीड हजार एका व्यक्तीत. पुन्हा त्याच्यात असं लिहिलं की फी दीड हजार मेसेज झाला, म्हणजे पुन्हा तिथे द्यायला लागतात.
ते आता भरले तेच की.
मग माझे दीड हजार आणि हिचे दीड हजार घेतले, मग हिचे किती?
हजार.
ओके, माझे दीड हजार, हिचे हजार रुपये घेतले आणि पाचशे रुपये भरणार त्यांची फीज. तर असं सगळं करून मला मला आधी वाटलं की नॉर्मली फी कॅफेत म्हणजे नॉर्मल घेत असते, मला हे माहीत नव्हतं गव्हर्नमेंटची फी असते ते. तर तीन हजार रुपये खर्च आला पासपोर्ट काढायला दोघींचा. त्याच्यानंतर मग आम्ही फ्रूट्स घेतले आणि मग घरी आलो. आणि मला पाठीत खूप दुखायला लागलं नंतर, तरीसुद्धा आराम करायला काही भेटला नाही, कारण राजनंदिनी मॅडम तुम्हाला माहिती आहेत कशा आहेत ते. त्यानंतर मग थोडासा आमचा इकडं तिकडे टाईमपास केला राजनंदिनी आणि मी. संध्याकाळी ती झोपली आज लवकर. नेहमी तिचं टायमिंग थोडं पुढे गेलेलं, पण आज काय माहिती झोपली पाचच्या दरम्यान. नंतर नरेंद्र वगैरे आले आणि आता सगळं जेवण वगैरे करून झालेलं आहे. खूप दिवसांनी आम्ही भाजी आणायला गेलो होतो दोघंजणं हिला घेऊन. संध्याकाळचं नेहमी कसं मी नरेंद्रांनाच सांगते भाजी आणायला येताना, किंवा मोस्टली नरेंद्रच आणतात भाजी. मी खूप दिवस गेलेच नव्हते इथे आणायला, मग आज गेलो होतो आम्ही जरासं चालत चालत, म्हटलं राजनंदिनीला पण जरा चालत चालत घेऊन जाऊया. इथे नरेंद्र राजनंदिनीची मालिश करतायत पायाची. <laughs> आहे की नाही पाबर? <laughs> काय नव्हे मुलगी म्हणजे असं काय एवढी काळजी घेतात बाबा तिची, काय विचारायचं नाही. आता ए तोंडात घालायचं नाही बाय बॉटल. तर तिच्या पायांची मस्त मॉलिश करत बसलेत.
<laughs> राजनंदिनी जाम दबावते हे बघा. <laughs> अच्छा मारे, आमचे पण करा की तेवढी जराशी पायाची मॉलिश.
तू लहान आहेस.
<laughs> हा
लहान आहेस तू.
लहान नसे ना, बायको बायकोला जरा काय ते आराम द्यायच्या पाय बाय बायकोच्या पायांना. <laughs> वा वा, सुंदर सुंदर. मसाज मसाज पार्लर ओपन करूया.
हो.
तर हे असं चालू आहे सगळं आता. राजनंदिनी मला वाटतं आज थोडीशी लवकर झोपू शकते, कारण दुपारी लवकर झोपली होती. बघूयात, आता वाजलेत नऊ, नऊ साडेनऊच्या दर दर वाजलेत आता, नऊ साडेनऊ वाजलेत आता, सॉरी. आणि येस, आता मेन काम करायचं आहे जे म्हणजे मसाला वाटून ठेवायचा आहे मला, कारण आमचे हे चाललेलं आहे ट्रिपला, सारखे सारखे ट्रिपला जातात आम्हा दोघींना सोडून. <laughs>
अरे ऑफिसची ट्रिप आहे ती.
असू दे की मग.
आता अनेक आले हे काय बरं कॉन्टेस्ट कोणती बरं ते?
हां तुम्ही हेच करा, आधी थायलंड झालं, पुन्हा थायलंड झालं, मग आता दुबई जाणार, मग आता व्हिएतनाम.
नाही, मी विचारलंय फॅमिलीला, मी आता वर नाही नाही मी हेच सांग मी आता वर
आम्ही इथं बसतो घरात.
मी मी वर सांगितले काय, जर फॅमिली सहित असलं एक्स्ट्रा टार्गेट द्या, पण फॅमिली सहित असलं तर मी क्वालिफाय करतो, नाही तर मी जाईल जातच नाही असं सांगितलं.
असं कसं? नाही नाही, असं नाही, गेलाच नाही नाही, आम्ही नाही ना, तुम्ही तर फिरून घ्या ना.
नाही असं सांगितलंय त्यांनी, सांगतो म्हणल्यात काय करायला लागते.
<laughs> असू दे की, त्याचा नाही संबंध काय नाही.
आता पासपोर्ट कशाला काढलाय तू ते? अं,
असं करू नका की फॅमिली नाही तर जायचं नाही आहे, तुम्ही गेला चालतं.
नाही त्यांनी करतात ऍडजस्ट ना तेवढं, मग तसं म्हटल्यावर त्यांना माहिती आहे.
बघा. <laughs> नाही तुम्ही कोण बघत नाही ना व्हिडिओ, व्हिडिओ कोण बघत नाही ना.
आता दुबईचं मी हम्म, नाही.
मग दुबईचं काय?
दुबईचं आता जवळजवळ केलेलं मी, पण ते
हम्म. <laughs> असू दे, असं आम्ही नाही गेलो तरी तुम्ही गेलात चालते, असं काही विषय नाही आहे की तुम्ही फिरून घ्या, आम्ही आम्ही नसेल ना तुम्ही फिरून घ्या. होय बरोबर आहे ना की आम्हाला त्यांना भेटत आहे कॉन्टेस्टमधून तर जायला काही हरकत नाही आहे. म्हणजे आम्ही चेष्टा करते मी की ते आम्हाला सोडून चाल जातात म्हणून, पण ते कॉन्टेस्ट विन करून जातात आणि ते त्यांचं रिकग्निशन असतं, सो जाऊ देत, तेवढं काही वाईट वाटून घेत नाही मी अजिबात <laughs> की नवरा सोडून जाते फिरायला.
हो हो नाही.
मी कधी काय म्हणलंय, मी उलट नरेंद्रना नेहमी सांगत असते की तुम्ही फिरायला जा, काश्मीरला पण तुम्ही गेलात, मी आले होते, मग मी का म्हणलं जायचं नाही वगैरे, मग काय राव.
हो. नाही नाही नाही. मी तर कधी नाही म्हणतो तुला, जाच म्हणतो की काय.
<laughs> हे बरं आहे, मी कसं जाणार आहे, मग म्हणणारच ना जा म्हणून. हा पण मी एक ट्रिप करणार आहे. राजनंदिनी मोठी झाली ना की तुम्ही दोघांनी राहायचं, <laughs> तोपर्यंत माझे दात पडतील अर्धे.
ती अठरा वर्षाची झाली की तू कर मग ट्रिप.
हा माझे हाल काय होतील तोपर्यंत, ती अठरा वर्षाची होईपर्यंत म्हातारी होईन मी फुल. आता तीस वर्षाची, अजून अठरा वर्षाने, सतरा वर्षाने, मग सत्तेचाळीस वर्ष वय असणार मी.
अठ्ठेचाळीसची म्हातारीच ना.
सत्तेचाळीस वयात फिरून काय करायचं? हा मला नाही माहिती. ही अजून थोडी मोठी झाली, हिला समजायला लागलं की सरळ तुम्ही दोघांनी दोघं राहायचं तुम्ही घरात. तुम्ही सोड
नाही, तू ट्रिपला जा, अजून थोडी एक चार पाच वर्ष झाली नाही, तू ट्रिपला जा, आम्ही वेगळे ट्रिपला जातो दोघं.
कसले बाद आहेत. असं नाही अजिबात, तुम्ही घरात राहायचं दोघं.
आम्ही नाही, आम्ही रामोजी फिल्म सिटीला जातो,
नाही नाही, तुम्ही दोघं घरात राहायचं, मी एकटी फिरणार.
नाही तर इमॅजिकाला जातो आम्ही.
नाही, मी तिथनं व्हिडिओ कॉल करून तुम्हाला असं चिडवणार की मी फिरायला आली, तुम्ही घरात आहे.
नाही, आम्ही मी घरात थांबल्याचं नाटक करणार आणि हळूच आम्ही जाणार, तुझ्यावेळी व्हिडिओ कॉल करशील की नाही?
हा, किती माणूस बाद आहे बघितला. हा, तुला काय कळलं का? हु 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 मजा आहे नुसतं निवांत आपली. हा अगं अगदी मस्त मजा अशी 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 काय हे मस्त तेलान लावून मसाज केलं पप्पांनी, सगळं तेलकट करून टाकले. हा बघू आता फेब मध्ये जाणार आहे ना तुम्ही?
हम्म.
काय आपलं ओके. बाकी आता नरेंद्र उद्या चाललेत अंबा घाटामध्ये, त्यांची ट्रिप आहे. आणि डोंट वरी, मी असं सांगते याचा अर्थ असं नाही आहे की आज ज्या दिवशी हा व्हिडिओ येतो त्या दिवशी ते घरात नाही आहेत. हा ॲक्च्युली ते आल्यावरतीच हा व्हिडिओ अपलोड होणार आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि अंबा घाटामध्ये त्यांच्या ऑफिसवाल्यांची ट्रिप आहे आणि तिथे जाऊन हे काजू मसाला बनवणार आहेत. सो त्यासाठी मसाला बनवायचा आहे आता, आणि ते काम माझ्याकडे आहे. आता सगळं हे माझं एक व्हिडिओ एडिट करायचा, तो झाल्यानंतर यांच्यासाठी तो मसाला की केवढा हवा आहे तरी
ते एक किलोसाठी
एक किलो काजू मसाला करणार आहे?
हम्म.
एवढं कोण खाणार आहे?
दोघं तिघ जण आहे,
एक किलो लागतोय?
ते तर खातील भरपूर.
बर बर, अंदाजे करते माझ्या. तर मसाला बनवून द्यायचा यांना. सकाळी मी म्हणत होते की आता वाटून हे ते करून ठेवते भाजून, सकाळी मिक्सरला द्या.
नाही, ग्रेव्ही तयार करून घे.
ग्रेव्ही आत्ताच तयार करू?
हो, चटणी मीठ फक्त टाकू नको, बाकीचं मी करतो. ठीक आहे.
बरं ठीक आहे. आता मसाला करून देणार, मग तिथे जाऊन ते फोडणी घालणार, मस्त तिकडं एन्जॉय करणार आणि आम्ही दोघी घरात. मी जाईपर्यंत नरेंद्र अशी सतावते. आणि हे काय करतात माहिती, तिथे जातात आणि तिथून सतरा वेळा फोन करतात, बाळ काय करतंय, ती काय करायला लागले, ती काय करायला लागले, असं असतं. काय ग, माझा व्हिडिओ एडिट करून घेणार आहे. दोन दिवस झाले असंच व्हायला लागलं, व्हिडिओ मला तो द्यायचा आहे द्यायचा द्यायचा आहे, होतच नव्हतं. स्वतः आधी व्हिडिओ एडिट करणार, मग ते काम करणार आहे मी. प्लस भाजीपाला आणलाय तो सुद्धा अजून ठेवलेला नाही आहे फ्रीजमध्ये. <laughs> कशी असते पिल्लू? तर आता चला व्हिडिओ एडिट करते, मग बाकीची कामं करूयात. स्टे ट्यून. काय बघते ग तू माझ्याकडे? आ काय बघतेस? हा बाय बाय कर. बाय कशी करते तू?
टाटा करा टाटा.
या पादी पादी कर. पप्पा नाही इकडं. <laughs> ओके, स्टे ट्यून. बाकीचे तर सर्व मसाले यांनी आणलेच होते. सो फक्त कांदा आणि टोमॅटोची प्युरी करायची होती, ती तेवढी केली आणि त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून मी दिले त्यांना. नरेंद्र चाललेत एक दिवसासाठी, त्यात पण ते मित्रांबरोबर. आणि वर यांचं असं चालू आहे की चिवडा लाडू केले नाहीस तू, बॅग पॅकिंग करायला. तर मला म्हणतात तू चिवडा लाडू केलेला नाही आहेस. हां मी ट्रिपला चाललो आहे, लहानपणी कधी बघितली नाहीस काय म्हणे. आता काय सांगायचं, तुम्ही म्हणलाच नाही मला.
चिवडा लाडू शंकरपाळ्या असं बांधून घेऊन जात होतो आम्ही सहलीला जाताना लहानपणी.
सहलीला ती लहानपणीची गोष्ट आहे. आता तुम्ही ट्रि तुमच्या तुमच्या ऑफिसच्या याला चाललाय, सहलीला जात नाही आहे.
दुबईला जाताना
दुबईला जाताना काय लाडू चिवडा शंकरपाळ्या पाहिजे होय?
शंकरपाळ्या,
हं? आणि काय भाकरी आणि काय च ठेचा आणि ह्याची मिरची काय म्हणतात त्याला, खोबऱ्याची चटणी करून देऊ थोडीशी.
भाकरी, ठेचा मिरचीचा. हा.
हां काय राव, ए बाई नको, ही माझ्या पायावरती चढते. कुठं कुठं येतीस आता? राग यायला लागला, राग जास्त राग यायला लागला आज. मला कधी वाटत नाही ट्रिपला, म्हणजे आधी ना वाटायचं नाही की मी एकटी होते ना तेव्हा मला अजिबात वाटायचं नाही की ट्रिपला वगैरे त्यांनी जाऊ नये वगैरे असं मी कधी काय म्हणायचे नाही. पण आता ना मला राजनंदिनी असल्यापासून ना खूप मला चिडचिड होते. घरात ते नसले ना की मला खूप कसं होतं, असं वाटतं अरे असायला पाहिजे जरा, घ्यायला बरं पडतं ना तिला थोडा वेळ, एकटीलाच सांभाळायचं म्हणजे नको वाटतं आणि भीती पण वाटते मला. ए गुंडेश, हिचा दंगा एवढा चालू असतो की नाही. इकडे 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 बघ, काय ते काय ते काय काय आ आ आ आ थांबा थांबा आ थांबा थांबा. नोज कुठे आहे तुझा? नोज नोज दाखव. नोज कुठे आहे? नोज काय म्हणालीस गाणं? नोज कुठे आहे तुझं? नोज दाखव मला आधी तुझं. हा नोज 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 कुठे आहे? नोज दाखव मला आधी. नोज किती जोरात ढकललीस तू मला, किती जोरात ढकललीस. बस अशी रात्रीची मस्ती चालू असते आमची.
राशनी पा दे मला, पा दे, पा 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 दे पटकन. आणि काय नाही, मजा आत ना लई मजा यायला लागली आहे की नाही ट्रिपला जाणार म्हणून. हा
नाही बाई, काय मजा येते, मजा येते मला.
आता आता आमची पण ट्रिप काढायची नेक्स्ट जॅनमध्ये दोन हजार पंचवीस.
होय, दोन हजार पंचवीसला तुम्हाला मी नवीन ठिकाणी, रोज रोज गोव्याला आपण दरवर्षी जाऊन कंटाळतोय, तर नवीन ठिकाणी मी घेऊन जाणार आहे.
किधर किधर?
उटी,
उटीला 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 उठायला जायचं.
उटी, उटी, गोकर्ण
बघायला नाही मी उटी.
मस्त. तिथं जाऊन मी तुम्हाला रूममध्ये नेणार आणि राजमधला देव आवाज करणार.
काय काय
पहिला राज पिक्चर आला माहिती काय,
माहिती की कुठला? सॉरी, माझ्या हसण्यासाठी सॉरी.
हॉरर तो
कुठला? हा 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 बिपाशाचा.
बिपाशाचा.
हा
आणि तिथं गाणं लावणार, यहाँ पे सब शांती शांती है, यहाँ पे है अनामिका अनामिका.
शांती शांती. अनामिका नाही, अमन काय? अनाम अमन कोण आहे? अनामिका कोण?
मागे पुढे शब्द झाले दोन्ही काय लगेच.
ओके, चला व्हिडिओ एडिटिंगचं अजून थोडं काम बाकी आहे. शॉर्ट व्हिडिओ एडिट करायचं आहे. नरेंद्रला पण सकाळी लवकर जायचं आहे, त्यामुळे लवकर झोपायला लागेल पटपट आवरून. तर चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
ए बघ, ए बघ, ए बघ.
आवडला असेल तर काय <laughs> आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशी पाय द्यायला मला.
भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.